तू तर म्हणे आमचे काका ते चष्म्याला होतो म्हणे.
नाही नाही, ते पुढल्या टायमाला पाहू.
मग बोलले टायमाला ते बोलले का आपल्याला?
हा. मग हा, मला का नका बाई, मला लाज येते
मावशी, माझ्या काकाचं नाव घे ना. आ घे ग बाई, घे.
असं.
हा.
नाही तर नको बाई.
घे ना.
ए मावशी, काकाचं नाव घे.
कोंबड्याला
घे आमच्या काका नाव घे.
आला तर एवढी लाज वाटत नाही का? मग पाहिलं कसं आहे?
ए, झाकते. आमच्या काकाचं नाव घे ना.
काका जाऊ घेऊ लगेच येऊ काय?
हा, लगेच घे.
पटकन घे लवकर.
ए पुरी हो, हा महादेवाच्या पिंडीला
ओ आहा,
चक्रावारले बाई स्वरा,
महादेवच्या पिंडीला.
चक्रावारच्या बाई स्वरा,
हो.
तुमच्या काकाला पिक्चर दाखवला बाई.
हा, कोणता ग?
आंधळा बघतोय डोळा का?
I I डंगर I कुरमुऱ्या तोंडाचे.
काय झालं काय?
अगं चांगलं नाव घे, किती मोठं.
मी कशाला मला चांगली आले काय?
लांबणीच घे, लांबणीच.
अरे मला लावीच नावाच्याच नाही पुरी हो.
घे घे घे.
मला नाही जमत.
अगं घे.
करायला लाज नाही वाटली का?
त्याला ना भाऊ तवा.
अगं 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 अगं, घे जा. घे बाळा.
पटकन द्यावर उघडा करू मोकळं लगेच. एक काम कर, काय सांगायचं मावशी तुला घे.
हा, मथुरीचा बाजार बाई.
आज गुरुवार मथुरेचा बाजार. आम्ही जमलो पोरी सोरी जायचं मथुरीच्या बाजारी.
हा, मथुरीचा बाजार आहे.
एक काम कर, आमच्या काकाला विचारून पुसतो मी, चाल लवकर.
हा, जाऊ का हो? हा, खाल्ल्या डब्यामध्ये केळं आहे पा, सोलून खाणे का खाशाला कातड्या सगळं.
मावशी, कातडीच आहेत खाल्ल्यावर काय होतं ग?
हा, तुला माहितीये का?
काय झालं?
काटा.
ए! तुला माहित नाही ते आमचे काका आहे ना, हा म्हणते नाही नाही ते असं बसून सर
धरून आणले.
धरून आणले आणि बसले पाय पाहत कसं जसं काय त्याला संडास जायचंय.
अगं काका मला म्हणे मी कोरा आहे. काय
पागल. एक काम कर,
बाबा, वरच्या डब्यात सगळं झाली आहे, जरा चावून खा,
हा,
नाही तर
नाही का ग?
नाही तर सकाळी कावळ्याला जाटली.
काय होत?
काका काय काही समजा गोबाईचा लाज करतो तुझी बाई, मी आहे यायला बघ.
ए
हा हा,
मावशी, अगं साऱ्या पोरी सोडून विचारून घ्यायचं.
पुढं तुमची दया झाली, माझी सुद्धा झाली बाई.
काय ग झाली? मावशी, अगं मला विचारलं,
हा, तुला विचारा म्हणजे
मी नेसली चंद्रकळा,
जय चंद्रकला बाई,
विक्रीला घेतला लोण्याचा गोळा, कंपाळी लावली ठुकली, गळ्यामध्ये घातला मणिमंगळसूत्र आणि निघाली बाजारला.
गोळाच्या गोळ्यात. आ बरोबर. पुढं 2 नंबर काय पुढे मागं वाढली.
व हाय ना.
पोरी राहते का?
मागं जाती का?
अगं राहते का तरी म्हणा बाई.
हा.
तू तयार झाली?
झाली.
काय घेतलं बाई तो?
मी आज नेसले मावशी.
काय घेतले बाई?
मी नेसले आज गोल गोल भवरा.
हा,
गोल गोल भवरा.
तो साडीचं नाव आहे वा रे वा.
गोल गोल भवरा. आणि विक्रीसाठी माल घेतला.
हा हा.
तुझ्या इथं नवरा.
हो म्हणलं येतो तुला दादा. या काय याला काय झालं रे?
शिट्ट्या मारतो.
आता नाही लागली. पुढं जशी तुमची तयारी झाली बाई तशी बाई तयार झाली. हा
तू सगळं काहीतरी माल घे.
नाही घेतणार बाई.
काय घेतला?
ये पुढं.
हो.
नाही घेतलं बाई काय त्याला गोट्यात.
तू घेतला बाई काचळ्या गोट्या.
आमचे नऊवारी साडी नेसले.
हा. असा मावशी, तुला काचळ्या गोट्याला किती गिऱ्हाईक केले पाहिजे?
हा हा. येडे का तू?
असा
तुमच्या बाळा काय गिऱ्हाईक नाही, पण आपल्या बाळाला लय मोठा गिऱ्हाईक.
जर कधी ह्या गावामध्ये आली,
या गावात आल्या बाई मी,
जर कधी ह्या गल्लीला घुसले काय होणार?
या गल्लीला घुसले बाई ये पोरं हो.
आहा.
पोराला जरा भाला पाहिलं.
पोराने जर कधी तुला पाहिलं
पोरं काय माहिती झाला?
काय म्हणणार?
ये आजी, ये 50 पैसे घे.
हा. ये 50 पैसे घे.
आठवड्याच्या गोट्यात
एकच झालं, एकच झालं, व्यसन फिटले, एकच झालं. ए डंगर.
हा पोरं कोणते तुला माहिती आहे का?
कोण गेला?
तेव्हा त्या चष्म्यातून डोळे काढून पाहत.
ते गोटे करणार आहे का? ए, ए.
तू गुटखा खाऊन घे जा, जा, जा.
मावशी झाली तयारी?
हा झाले.
अगं
हा
कोणा संग बोलायचं नाही,
अगं
कोणा सगळं बोलायचं नाही बाई.
हा पोरा सगळं चालायचं नाही.
कोणा संग चालायचं नाही, आणि कोणी जर कधी हाक मारली तर गेल्याशिवाय राहायचं नाही.
काय फळफळ फोडू का काका?
अगं मावशी तुला माहिती नाही, इकडून माल द्यायचा आणि तिकडून पैसे घेऊन यायचे, म्हणजे सुट्ट्या होत्या.
काय बा? हा असं का?
हा हो.
पुढे ताज्या चला कोणत्या गावाला विचार करू आणि त्या गवळणी मातेच्या बाबाला कसं निघून सांगायला पाहिजे.
हा चला ग. कशा चालला? हा.
अगं बघता बघता राधे तुला, बघता बघता राधे तुला, कस तरी होत मला, काय सांगू तुला, काय बोलू तुला, ए राधा, माझा चेंडू चेंडू चेंडू, माझा चेंडू चेंडू चेंडू, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. काला म्हणून राधेला, तुझ्यावरी जीव जडला, तुझ्यावरी जीव जडला, तुझ्यावरी जीव जडला. तुझ्यावरी जीव जडला, तुझ्यावरी जीव जडला. तुझ्यावरी जीव जडला, तुझ्यावरी जीव जडला, तुझ्यावरी जीव जडला.
तुझ्यावरी जीव जडला, तुझ्यावरी जीव जडला.
माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे.